सुट्टीच्या दिवशी किंवा ज्या दिवशी आपल्याला कंटाळा येतो आणि खूप काही बनवायची इच्छा नसते, पण भरपूर भाज्या घालून काहीतरी पौष्टिक खायचं असेल तर नक्की या प्रकारची चटपटीत अशी पावभाजी खिचडी खाऊन बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर पाहूया. मी तांदूळ आणि तुरीची डाळ घेतली आहे, तुम्ही मुगाची डाळही वापरू शकता. एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी तुरीची डाळ किंवा मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्या. त्यात थोडंसं मीठ टाकून घ्या आणि अर्धा चमचा हळद टाकून कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्या. जितकी जास्त शिजली तेवढी जास्त आपली खिचडी छान लागते. आता कढईमध्ये मी तेल टाकलं आहे आणि ह्याच्यात बारीक कट करून कांदा, बीन्स आणि बटाटे परतून घ्यायचे. ह्या भाज्या परतायला थोडा वेळ लागतो म्हणून आधी टाकून घेतल्या. ह्याला छान परतून घ्या. थोडंसं मऊसर झाल्यानंतर मटर, टोमॅटो, फुलगोबी आणि शिमला मिरची या संपूर्ण भाज्या टाकून घ्यायच्यात. तुम्हाला तुमच्या आवडीच्या कुठल्याही भाज्या वापरता येतील आणि ह्याला छान तेलावरती परतून घ्या, म्हणजे पाणी पूर्ण आटेपर्यंत तेलावरती परतून घ्या. त्याच्यानंतर ह्यात मसाले टाका. जर थोडा वेळ भाज्या परतून घेतल्या आणि लगेचच मसाला टाकला तर त्याची टेस्ट एवढी छान नाही येत. भाज्या पूर्ण तेलावरती परतल्यानंतरच आपल्याला त्याच्यावरती मसाले टाकून घ्यायचे. आणि बीटरूट ह्यानी रंगही छान येतो आणि अजूनच आपल्या डिशचा रिचनेस वाढतो, पौष्टिकपणा वाढतो. मुलं असंही बीट खायला कंटाळा करतात, त्यांच्यासाठी ही भाजी नक्कीच चांगली आहे. तुम्ही बीटाचे पराठेही करू शकता. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. मी 1.5 चमचा लाल तिखट टाकले, तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद, थोडासा रंग येण्यासाठी. अर्धा चमचा मी गरम मसाला टाकला, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर आणि 1 चमचा पावभाजी मसाला. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाले आपल्याला तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी 1 ते 2 वाटी पाणी टाकून घ्या, म्हणजे अगदी छान मऊसूद आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. एक 5 मिनटं झाकून ठेवा. 5 ते 7 मिनटं लागतात भाजी शिजायला. हे पहा, चमच्याच्या साहाय्याने भाजी छान स्मॅश करून घ्या. आता आपल्या कुकरमध्ये वरण भातही शिजला असेल, जे आपण डाळ भात लावला होता तोही टाकून घ्यायचा ह्याच्यामध्ये. आणि नंतर परत 1 वाटी गरम पाणी टाकून घ्या.
हे पहा, छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला एवढी मेहनत करायची नसेल तर तुम्ही संपूर्ण भाज्या कुकरमध्ये टाका, वरण भात कुकरमध्ये टाका आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घ्या, संपूर्ण मसाले मिक्स करून, आणि मस्त अशी तुमची पावभाजीची खिचडी तयार होते. हे पहा, 5 मिनिटानंतर अगदी मऊसूत मस्त गरमागरम खिचडी, वरतून थोडंसं बटर टाका किंवा तूप टाका, गार्निशिंग करून रेडी आहे पावभाजी खिचडी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.